अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार, खरं तर गुरुवार म्हटला की सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरुवारचा दिवस हा आपल्या गुरूंना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याशिवाय गुरुवारचा दिवस हा श्री स्वामी समर्थ महाराज, भगवान श्री हरी विष्णू आणि दत्त महाराजांसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीचेही व्रत धरले जाते, कारण गुरुवारी केलेल्या व्रताने, गुरुवारी केलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या सेवेने आपल्या घराची बरकत होते. घरात प्राप्त असणारी लक्ष्मी स्थिर होते. अडलेली, थकलेली किंवा उंबरठ्याच्या बाहेर असणारी लक्ष्मी घरात प्रवेश करते. गुरुवारचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यासोबत गुरुवारचा दिवस हा हळदीचे उपाय करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी करावयाचे अत्यंत प्रभावी असणारे हळदीचे काही उपाय सांगणार आहे. हे उपाय जर करायला तुम्ही सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात त्याचा असंख्य पटीने तुम्हाला लाभ होईल. घरात असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल, मनातील इच्छा पूर्ण होईल, पैशांचा ओघ घराकडे वाढत जाईल, बरकत येईल, यश मिळेल, प्रगती होईल, विवाह जुळेल आणि तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. बघा, अगोदर मी तुम्हाला काही साधे सोपे उपाय सांगणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट, घरात सकारात्मकता आणण्यासाठी घरातील पूर्ण वातावरण जर नकारात्मक झालं असेल, घरात क्लेश कलह असतील, घरामध्ये सतत वादविवाद होत असतील तर लक्षात ठेवा, घरात कितीही पैसा असला तरी त्याचा काहीच फायदा नसतो. घरात जेवढं सुख असेल, समाधान असेल, आनंद असेल, तितकी लक्ष्मी तुमच्याकडे स्थिर असेल. गुरुवारच्या दिवशी काय करायचं, एका छोट्याशा पेल्यामध्ये, एक छोटं पेलं पेला म्हणजे ग्लास किंवा काहीतरी भांडं घ्या, त्यामध्ये थोडं पाणी घाला, त्यामध्ये थोडंसं गंगाजल घाला, यामध्ये अर्धा चमचाभर हळद घाला आणि एक फूल घ्या. आता सगळ्यात पहिले काय करायचं, फूल पाणी जे काय आहे हे सगळं त्या ग्लासमध्ये घालायचं. म्हणजे ग्लासमध्ये घेतलेलं पाणी, हळद, गंगाजल आणि त्याच्यामध्ये ते फूल घालायचं. आपला उजवा हात त्या पाण्यावर, त्या पेल्यावर ठेवायचा, त्या भांड्यावर आपला उजवा हात घ्यायचा आणि माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम सात वेळा म्हणायचं.
सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं की त्याच्यानंतर अभिमंत्रित केलेलं हे हळदीचं तीर्थ घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात शिंपडायचं, उंबरठ्याच्या समोर आत सगळीकडे शिंपडाय शिंपडायचं. हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी किंवा फार फार तुम्ही चार गुरुवारी जरी केला तर एका महिन्याच्या आत तुम्हाला अनुभव येईल, घरात सकारात्मकता येईल, वाद क्लेश कलह सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. यानंतरचा दुसरा उपाय, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल, बहीण भाऊ कुणीही असेल तर त्यांना हा उपाय आवर्जून करायला सांगा. गुरुवारच्या दिवशी काय करायचं, दोन हळदीचे तुकडे, हळकुंड ज्याला म्हणतो, दोन हळदीचे हळकुंड घ्यायचे छोटे छोटे आणि ते लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायचे. लाल कापडामध्ये दोन हळकुंड घट्ट बांधून याची एक पोटली तयार करायची आणि तयार केलेली पोटली तुळशीला बांधायची. ज्या व्यक्तीचा विवाह जुळत नाही त्याच व्यक्तीने हा उपाय करायचा. दोन हळकुंडाची पोटली तुळशीच्या रोपाला कुठल्याही खाली वरती जिथे शक्य असेल तिथे हळकुंडाची पोटली बांधायची आणि तुळशीला अर्धा चमचा हळद घालून पाणी, म्हणजे पाणी घ्यायचं, अर्धा चमचा हळद, हळद मिश्रित पाणी तुळशीला अर्पण करायचं आणि प्रदक्षिणा घालून आपली इच्छा विवाहासाठी योग आणण्यासाठी तुळशीला प्रार्थना करायची. हा उपाय गुरुवारपासून तुम्हाला कमीत कमी एक्केचाळीस दिवस करायचा आहे. गुरुवारपासून एक्केचाळीस दिवस. हळकुंड फक्त एकच गुरुवारी बांधायचे, ज्या दिवशी हा उपाय कराल त्या दिवशी हळकुंड बांधायचे, पण तिथून एक्केचाळीस दिवस दररोज तुळशीला हळद मिश्रित पाणी अर्पण करायचं, फक्त रविवार आणि एकादशी सोडून. एक्केचाळीस दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यामध्ये लग्नाचे विवाहाचे योग चालून येतील, मनासारखा जोडीदार जोडीदार मिळेल आणि तुमचं थांबलेलं अडलेलं जे लग्न आहे ते नक्कीच जुळेल. आता या पुढचा जो उपाय आहे हा उपाय आपला गुरुग्रह मजबूत करण्यासाठी. बघा, मी नेहमी सांगत असे, बाकीचे सगळे ग्रह कमकुवत असतील तरी चालतील, पण गुरुबळ मजबूत असणं खूप महत्त्वाचं असतं. ज्याचा गुरु त्याच्या पाठीशी असतो त्याच्या आयुष्यात कितीही अडथळे किंवा संकटे आले तो सहज त्यातून तारून जातो, कारण गुरु आपल्या पाठीशी ठाम असतो. आता तुमचा गुरुबळ कमकुवत म्हणजे तुमचा गुरुग्रह कमकुवत असेल तर काय करा, प्रत्येक गुरुवारी हळद घालून त्या पाण्याने सकाळ आणि संध्याकाळ दोनही वेळेला स्नान करा. अंघोळीचं पाणी, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि त्या पाण्याने स्नान करायचं. हा पहिला उपाय. त्यानंतर काय करायचं, घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, तुमच्या गुरूंची, दत्त महाराजांची, ज्यांची कोणती मूर्ती असेल तर त्यांना पिवळ्या रंगाचं चंदन अर्पण करायचं. या तीन बोटाने चंदन अर्पण करायचं. अर्पण करत असताना पुरुष सुक्तम किंवा श्री स्वामी समर्थ दत्त महाराजांना अर्पण करताय, ओम श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा एकशे आठ वेळा. एकशे आठ वेळा चिमटीने थोडं थोडं चंदन अर्पण करायचं आणि शेवटी ते चंदन कपाळाला लावायचं. त्यातीलच एक टिपका या बोटाने कपाळाला लावायचा. इथे आपल्या मन मानेच्या इथे लावायचा, कपाळाला आणि मानेच्या इथे. आणि बाकीचं राहिलेलं जे चंदन आहे हे एखाद्या कागदामध्ये भरून ठेवायचं. हा उपाय गुरुवारच्या दिवशी केला तर तुमचं गुरुबळ मजबूत होईल, गुरूंची साथ तुम्हाला प्राप्त होईल. आता अत्यंत महत्त्वाचा उपाय जो लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, गुरुवारच्या दिवशी एका डब्यामध्ये एक काचेची बरणी वगैरे घेतली तरीही चालेल, प्लास्टिक सोडून कुठल्याही धातूची एक छोटी बरणी किंवा एक भांडं घ्यायचं, यामध्ये हळद घालायची. छान आपल्या घरामध्ये आपण साठवणुकीची हळद घेतली असेल ती ठेवली तरीही चालेल. एक मूठभर हळद त्याच्यामध्ये घालायची. त्यानंतर आपल्याला एक जायफळ घ्यायचं आहे, अख्खं असणारं व्यवस्थित असं एक जायफळ घ्यायचं आहे आणि या जायफळाला तुम्हाला एक लाल रंगाचा धागा गुंडाळायचा आहे. हा धागा तीन वेळा गुंडाळायचा आणि तिसऱ्या वेळी गाठ मारायची. तीन वेळा जायफळाला धागा गुंडाळायचा, तिसऱ्या वेळी घट्ट गाठ मारायची. आता तयार केलेलं हा म्हणजे धाग्यामध्ये बांधलेलं हे जे जायफळ आहे हे जायफळ उजव्या हातात घ्यायचं. इच्छा व्यक्त करायची, लक्ष्मीला घरामध्ये पैशांची म्हणजे लक्ष्मीला आपल्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढवण्यासाठी प्रार्थना करायची. तीन वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आणि तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. दोनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर हे जायफळ जे आहे हे देवघरात भगवान श्री हरी विष्णू किंवा माता लक्ष्मी यांची मूर्ती असेल तर त्यासमोर त्यांच्या चरणांना अर्पण करायचं. अर्पण केल्यानंतर पाच मिनिटांनंतर हे जायफळ तिथून त्यांच्या चरणांजवळून उचलायचं आणि उचलल्यानंतर जी हळद आपण डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे त्या हळदीच्या मध्यभागी हे जायफळ दाबून ठेवायचं. मध्यभागी हे जायफळ दाबायचं. आता त्याचं जे झाकण वगैरे असेल ते घट्ट पॅक करा, झाकण वगैरे घट्ट लावून घ्या. आणि ही तयार केलेली जी बरणी आहे ही आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवून द्या. घराच्या आतमध्ये जो उत्तर भाग असेल, उत्तर भागात तुमचं देवघर असू शकतं किंवा जे काही असेल तर त्या उत्तर दिशेला कुठेही चालेल, पण ही बरणी ठेवून द्या. आता ही किती दिवस ठेवायची तर जोपर्यंत तुमच्या घरात धन वाढत नाहीये किंवा अडलेला पैसा परत येत नाहीये तोपर्यंत ह्या बरणीला हात नाही लावायचा, काहीच नाही. जेव्हा सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती कराल, जेव्हा आपण देवघराच्या समोर दिवा लावतो, उदबत्ती आपण ओवाळतो आणि बाकी पण देवांना पण ओवाळतो, त्यावेळेस फक्त एक उदबत्ती त्या बरणीलाही ओवाळायची. देवघराला, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला सगळ्या ठिकाणी तुम्ही उदबत्ती ओवाळली की ती जी उत्तर दिशेला ठेवलेली हळदीची बरणी आहे तिला देखील लक्ष्मी स्वरूप समजून समजून ती उदबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्याच्यानंतर ती उदबत्ती देवघरात लावून ठेवायची. म्हणजे रोज तिला थोडं थोडं चार्ज करायचं, त्या बरणीला रोज अभिमंत्रित करायचं, चार्ज करायचं. कमीत कमी एक्केचाळीस दिवस तरी तुम्हाला ती बरणी उत्तर दिशेला ठेवूनच द्यायची. एक्केचाळीस दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर त्या हळदीत घातलेली जी जायफळ आहे हे जायफळ काढा. काढून हे जायफळ जे आहे हे काढून तुम्हाला कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायचं आहे आणि तिथे जाऊन माता लक्ष्मीला एक श्रीफळ, फूल, गोड काहीतरी पेढा बर्फी आणि त्याच्यासोबत हे जायफळ लक्ष्मीला अर्पण करून यायचं आहे. त्यासोबत जी हळद आपण डब्यात ठेवलेली होती ती हळद तुम्ही रोजच्या जेवणासाठी किंवा ज्या काही कामासाठी तुम्हाला वापरायची असेल तुम्ही वापरू शकता. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल, प्रसन्न होईल, घरामध्ये पैशांची आवक वाढत जाईल. जायफळ आणि हळद, जायफळ हे लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करतं तर हळद हे भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रतिनिधित्व करतं. दोनही गोष्टी एकत्रित होतील, दोनही गोष्टी एकत्रित राहतील तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे साक्षात तुमच्या घरात एकत्रित राहतील. आणि ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित कृपा असते किंवा एकत्रित प्राप्ती असते त्या घरातील लक्ष्मी ही कायम स्थिर असते. जायफळ हे शास्त्रामध्ये मनी अट्रॅक्टसाठी म्हणजे पैसा आणण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. गुरुवारच्या दिवसापासून केलेली ही सेवा शंभर टक्के अनुभव देईल, तुमची गरिबी दूर करेल आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण करेल. अत्यंत साधा सोपा उपाय नक्की करा.